डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीचं औचित्य साधत पुण्यातील रायटिंग वंडर्स या संस्थेच्या वतीनं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची सही असलेल्या विशेष पेनची निर्मिती करण्यात आली आहे. या सिग्नेचर एडिशनचं उद्घाटन सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर सुरेश गोसावी, रायटिंग वंडर्सचे सुरेंद्र करमचंदानी, डिक्कीचे अध्यक्ष डॉक्टर मिलिंद कांबळे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक महोत्सव समितीचे अध्यक्ष परशुराम वाडेकर, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे कुलसचिव विजय खरे, रिपब्लिकन पक्षाचे महाराष्ट्र राज्य सदस्य ॲडव्होकेट मंदार जोशी व प्रमोद करमचंदानी यांच्या हस्ते करण्यात आलं. या प्रसंगी आंबेडकरी विचारांचे कार्यकर्ते देखील उपस्थित होते. भंडारकर रस्त्यावरील पी वाय सी हिंदू जिमखाना येथे झालेल्या विशेष कार्यक्रमात उपस्थित मान्यवरांनी या विशेष पेननं स्वाक्षरी करून या पेनचं औपचारिक अनावरण केलं. यावेळी डॉक्टर मिलिंद कांबळे म्हणाले, पेन म्हणजे लेखणी हे सर्वात मोठं शस्त्र आहे. स्वतः बाबासाहेबांनी त्यांच्या हयातीत विपुल लेखन केलं. आज लेखनाची माध्यमं बदलली असली तरी कागदावर पेनानं लिहिण्याची बाब आजही एक विशेष आनंद व समाधान देणारी आहे. हे लक्षात घेऊन डिक्कीच्या माध्यमातूनही बाबासाहेबांच्या या पेनाचा आणि त्यामागील विचारांचा प्रसार करण्याचा प्रयत्न केला जाईल. बाबासाहेब आंबेडकरांच्या या सिग्नेचर एडिशन पेनसाठी उच्च दर्जाच्या प्रीमियम जर्मनी रिफिलचा वापर करण्यात आला आहे. दोन टोन मेटल बॉडी असून डॉक्टर बाबासाहेबांची प्रतिमा आणि स्वाक्षरी या पेनावर कलात्मक पद्धतीने कोरली गेली आहे. हे पेन चारशे पन्नास रुपयात तर डायरी दोनशे ऐंशी रुपयात उपलब्ध करण्यात आली आहे. डायरीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं संक्षिप्त चरित्र आणि छायाचित्र आहे. हा विशेष पेन आणि डायरी एका सुंदर गिफ्ट सेटमध्ये देखील उपलब्ध असेल. हे सर्व साहित्य फर्ग्युसन रस्त्यावरील व्हेनिस टेंडर जवळील रायटिंग वंडर्स येथे उपलब्ध असेल, अशी माहिती सुरेंद्र करमचंदानी यांनी दिली.
श्री परशुरामजी वाडेकर यांच्या स कल्पनेतून आणि व्हीनस ट्रेडर्सच्या कल्पकतेतून एक निर्मितीतून एक चांगल्या प्रकारचा बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनपटावर आणि त्यांचे सिग्नेचर असलेला एक पेन त्यांनी आज लॉन्च केलेला आहे. हे अगदी चांगला उपक्रम आहे, ज्यामध्ये नुसती सिग्नेचर नाही तर शिक लिखाण संस्कृती ही समाजापर्यंत पोहोचवण्याचा एक चांगला उपक्रम त्यांनी इथे आणलेला आहे आणि ही संस्कृती ही समाजापर्यंत जाईल. हा याच्यातनं संविधान आणि प्रत्येकाला आपलं मत मांडता येईल, आपलं लिखाण करता येईल आणि वाचन संस्कृती आणि लिखाण लिखाण व वाचन संस्कृती ही परत पुनरुज्जीवन होईल असं मला वाटतं.
संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षामध्ये व्हीनस ट्रेडर्स कंपनीने बाबासाहेब आंबे आंबेडकरांचा सिग्नेचर पेन हा त्यांनी आज बनवलेला आहे. चौदा तारखेला तो विक्रीसाठी बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यावर असणार आहे आणि संविधानाच्या अमृतकाळ वर्षामध्ये हा हा पेन व्हीनस कंपनी बनवलेला आहे. त्याबद्दल त्यांचं मनापासून अभिनंदन करेल. कुलगुरू आदरणीय गोसावी सरांनी या पेनचं उद्घाटन केलेलं आहे आणि नक्कीच भारतामध्ये भारतीय संविधानाच्या अमृत वर्षानिमित्ताने व्हीनस ट्रेडर्सनी जो उपक्रम केला आहे आणि हा पेन सबंध भारतामध्ये सगळीकडे असणार आहे आणि त्याचं पहिलं एडिशन त्यांनी केलेलं आहे. पुढं तो फाउंटन पेन देखील बनवणार आहेत. त्यामुळं बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्ताने एक वेगळं अभिवादन या निमित्ताने व्हीनस ट्रेडर्स कंपनीने ह्या या ठिकाणी केलेलं आहे. चौदा तारखेला हा पेन बाबासाहेबांच्या पुतळ्या विक्रीसाठी असणार आहे आणि म्हणून बाबासाहेबांच्या विचारावर प्रेम करणारे आणि चळवळीवर प्रेम करणारे सगळे कार्यकर्ते आणि तमाम भारतीयवासियांना आम्ही विनंती करतो की अमृत वर्ष वर्षी वर्ष आहे संविधानाचं, या निमित्ताने सबंध भारतीयांनी संविधानापरी वेगवेगळे उपक्रम करावे.